आज ayodhya ram darbarात प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे. या सोहळ्यादरम्यान राम दरबार आणि इतर उपमंदिरामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. या सोहळ्याची जय्यत तयारी आता पूर्ण झाली आहे. या सोहळ्यासाठी लखनौमधून बासष्ट हजार प्रसाराचे बॉक्स येणार आहेत. हे प्रसाराचे बॉक्स सोहळ्यात उपस्थित भाविकांना वितरित केले जाणार आहेत.
जगत जननी का सोया भाग्य
राम दरबार आणि इतर ठिकाणचे आपण हे दृश्य पाहतोय. राम दरबार उपमंदिरामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे.
कोटि पुष्प चढ़ रहे देव को शुभ चरणों पर, कोटि चरण बह रहे ध्येय की ओर निरंतर।
अयोध्येत राम दरबार त्या ठिकाणचे दृश्य पाहतोय. आज राम दरबारात प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
निश्चित तौर से ध्येय है, समूचे विश्व कल्याण ध्येय है।
एकशे एक पुजारी त्या ठिकाणी असणार आहेत. अयोध्येत राम दरबाराच्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सोहळ्यासाठी लखनौमधून बासष्ट हजार प्रसाराचे बॉक्स सुद्धा पाठवले जाणार आहेत. एकशे एक पुजारी एक हजार नऊशे मंत्रांचं पठण करत हवन सुद्धा त्यावेळी करणार आहेत. राम दरबार आणि इतर उपमंदिरामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आज होणार आहे. एक वेगळा उत्साह पाहायला मिळतोय. मंदिर परिसरातील आठ देवळात विविध देवतांची प्राणप्रतिष्ठा यावेळी केली जाणार आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर मंत्रांचं पठण यावेळी केलं जाणार आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची जय्यत तयारी पूर्ण झाली. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत mahant sudheerdas जोडले आहेत. सुधीरदासजी, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. हा राम दरबार प्राण प्राणप्रतिष्ठा जो सोहळा आहे तो नेमका कसा असणार आहे?
असं आहे की प्रभू रामचंद्रांचे जे विग्रह आहेत, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, हनुमतादी परिवार देवता असं त्या ठिकाणी संबोधलेलं आहे. त्याचप्रमाणे इतर मंदिराच्या सर्व बाजूला देखील क्रतुसंज्ञक म्हणून त्या संपूर्ण परिसराचं संरक्षण करणाऱ्या देवता, त्याचप्रमाणे मुख्य जो आहे तो सुवर्ण कलश प्रतिष्ठा ही या ठिकाणी संपन्न होते.
हम्म
तर तिथे आपल्याकडे आपण पाहिलं असेल की पंढरपूरला अनेक मंडळी ही वारीला जातात, परंतु प्रत्येकाला विठ्ठलाचं दर्शन होतं असं नाही. तर मग ते काय करतात, कलशाचं दर्शन घेतात आणि माझं विठ्ठलाचं दर्शन झालं असं मानतात.
बरोबर.
तर कलशस्थ मुखे विष्णू कंठे रुद्र समाश्रिताः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदोथ यजुर्वेद सामवेदो अथर्वणः. अशा पद्धतीने कलशाची महिमा आली आहे. जेवढं मूर्तींचं दर्शन पवित्र मानलं जातं तेवढंच मांगल्य कलश जो सुवर्ण शिखर आहे त्याचं देखील दर्शन तितकंच पवित्र मानलं जातं. त्याप्रमाणे कलशाची प्रतिष्ठा झाली आणि राम दरबार ज्याला संबोधलेलं आहे आपल्याकडे, आमच्या काळारामाला देखील राम जे आहेत ते तीन रूपामध्ये, म्हणजे उजवा हात जो आहे तो छातीवरती आहे. तर आपण पाहिलं तर इथे कोदंडधारी राम आहेत, म्हणजे धनुष्य हातात घेतलेले रामाचा जो विग्रह आहे. त्याचप्रमाणे सिंहासनाधीश्वर जे प्रभू रामचंद्र असतात त्यांच्या डाव्या बाजूला सीतामाता असते, उजव्या बाजूला लक्ष्मण हातामध्ये चवळी घेऊन उभा असतो.
त्याचप्रमाणे भरत शत्रुघ्न हे बाजूला असतात आणि हनुमान जे आहेत, आपण जे चित्र पाहतोय त्या ठिकाणी तिथे हनुमंतराय हे खाली बसलेले असतात. तर हा जो विग्रह आहे प्रभू रामचंद्रांचा, रामोही विग्रहान रूपेण धर्म, राम प्रत्यक्ष म्हणजे मूर्ती रूपात त्या ठिकाणी साक्षात देवरूपात उभे आहे. अशा पद्धतीने तिथे स्थापना करून आज शुभमुहूर्त काढून गेले जे तीन दिवस हा सगळा प्रतिष्ठा सोहळा चाललाय, त्याचा आज प्रधान जे नक्षत्र तिथी वार पाहून आजची शुद्ध नवमी ही त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होते आणि संपूर्ण भारत वर्षाला याचा लाभ निश्चित होईल. प्रभू रामचंद्रांची कृपा या समग्र विश्वावरती होईल आणि ayodhya हे जगातलं सर्वात मोठं धार्मिक क्षेत्र म्हणून उदयाला आलंय.
हम्म अगदी
जगातली अनेक लोक आपण पाहिलं की एलन मस्कचे वडील देखील या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने त्या ठिकाणी आले.
हम्म
जगभरातील अनेक नामवंत पाहुणे त्या ठिकाणी आले.
अगदी खरं तर जगभरातून या ठिकाणी भाविक दाखल होत आहेत. ayodhyaच्या राम मंदिरात राम दरबार नेमका कुठं असेल?
आता मुख्य जे संपूर्ण त्याची जी रचना आली आहे त्याचे त्याचे कोन सांगितलेले आहेत, त्याच्या दिशा निश्चित केल्या आहेत, त्या त्या दिशेला त्या ठिकाणी तो दरबार त्या ठिकाणी ठेवला गेला आहे. त्या त्या दिशांचे स्वामी जसं सांगितलंय, पूर्वेला इंद्र मांडलाय, आग्नेला अग्नी मांडलाय, दक्षिणेला यम मांडलाय, नैऋत्येला नैऋती मांडलाय, पश्चिमेला वरुण मांडलाय, उत्तरेला त्या ठिकाणी कुबेर मांडलेला आहे, ईशान्य दिशेला ईश्वर मांडलाय आणि ऊर्ध्वयाम ब्रह्मा अधस्तात् त्या ठिकाणी देवतांची. तर त्या ज्या ज्या देवतांच्या अंशात्मक रूपाने देवता जन्माला आल्या आहेत त्या त्या ठिकाणी त्यांची संपूर्ण त्याप्रमाणे रचना करून प्रतिष्ठा केली जाते. आणि हा रामदरबार आपण पाहिलं की वरचा जो एक अजून मजला आहे त्या ठिकाणी देखील त्याच्या ठिकाणी त्याची प्रतिष्ठा करण्यात येत आहे.
अगदी या सोहळ्याचं आणि राम दरबाराचं, राम मंदिराचं नेमकं काय वैशिष्ट्य आहे?
ते आपण वैशिष्ट्य त्या ठिकाणी असं सांगितलं जातं की प्रभू रामचंद्रांचा जन्मच या ठिकाणी झालेला आहे, त्यामुळे त्याबद्दल तर काही दुमत नाही. परंतु त्याच्यात एक अजून एक अशी कथा त्या ठिकाणी सांगितलेली जाते. वास्तविक पाहता या जागेचा शोध कसा लागला, म्हणजे प्राचीन त्याच्यामध्ये कथानक कशी आली, आपण जाणत आहात की हजारो वर्ष प्रभू रामचंद्रांच्या जन्माला होऊन झालेले आहेत, परंतु तिथे ज्या वेळेला प्रयाग जे तीर्थ आहे, आपण जाणत आहात सर्व तीर्थराज प्रयाग त्याला संबोधलंय, तर तो तीर्थराज प्रयाग ते स्नानाकरता शरयूमध्ये त्यांनी स्नानाला यावं आणि गोमातेचं रूप घेऊन ज्या ठिकाणी ही राम मंदिराची जागा आहे त्या ठिकाणी येऊन दुग्धधारा त्या ठिकाणी गोमाता ही करत असे. तर विक्रमादित्याला हे सगळं रामकृपेने समजलं आणि विक्रमादित्याने ज्या वेळेला पाहिलं की गोमाता म्हणजे प्रयाग तीर्थराज प्रयाग गोमातेचं रूप घेऊन स्नान झाल्यानंतर त्या जागेवरती दुग्धधारा अभिषेक करत आहे, मग त्या ठिकाणी विक्रमादित्याने सर्वात पहिले मंदिर बांधलं होतं. आणि ज्या वेळेला या मंदिराचं उत्खनन झालं बाबरी मस्जिद पाडल्यानंतर, त्यावेळेला विक्रमादित्याने बांधलेले जे कसोटीचे दगड असलेले जे शिला ज्यातनं ते मंदिर बांधलं ते सर्व स्तंभ त्या ठिकाणी सापडले.
हम्म.
त्यामुळे हिंदूंच्या दृष्टीने अनन्यसाधारण महत्व या जागेचं आहे. आणि आपण पाचशे वर्षाचा हा लढा, हजारो हजारो कारसेवक त्या ठिकाणी गेले, अनेक युद्ध झाली, साधारणतः एकशे पंचवीस युद्ध झाल्याचा इतिहास. त्यानंतर आज आपल्या याची देही याची डोळी आपल्याला हे अयोध्येचं भव्य असं राम मंदिर हे पाहायला मिळतंय. प्रत्येक हिंदूंचं कर्तव्य आहे की त्यांनी एकदा तरी अयोध्येत जाऊन प्रभू रामचंद्रांच्या या दिव्य मंदिराचं दर्शन घ्यावं.
अगदी mahant sudheerdas खूप खूप धन्यवाद, आपण Pudhari Newsशी संवाद साधला त्याबद्दल.